असं आहे की तुषार, सोळा एप्रिलला शासनानं पहिला शासन निर्णय जाहीर केला. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीच्या टप्प्याला मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये एस एस सी बोर्डाच्या इंग्र हिंदी सक्तीची करायची आहे असं सरकारने ठरवलं. त्याच्यावर खूप गदारोळ झाला. सरकारला मुळामध्ये इतकं पाशवी बहुमत त्यांच्याकडे आहे की सरकारला अपेक्षाच नव्हती की लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विरोध करतील. तो विरोध केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोन तीन उत्तरं दिली, दोन तीन प्रकारचे युक्तिवाद केले. मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली असं मी का म्हणतो, कारण दादा भुसेंकडे काही म्हणण्यासारखं नव्हतंच.
अच्छा.
ते सतत असं म्हणत राहिले की आम्ही हिंदी सक्तीची केलेली नाहीये आणि हिंदी शिकणं लोकांच्या दृष्टीनं आवश्यक आहे. जर सर्व पत्रकार परिषदांमध्ये, तर तू अनेक पत्रकार परिषदा पत्रकार म्हणून पाहिलेल्या आहेस, त्याच्यामधली जर दादा भुसेंची देहबोली पाहिली तर या माणसाला हा निर्णय घ्यायचाच नव्हता आणि कोणाच्या तरी दबावाखातर तो निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या माणसावर सोपवण्यात आली आहे आणि हे आपल्याला बळजबरीने करावं लागतं आहे, हे लोकांना कळावं एवढी स्पष्टता दादा भुसेंच्या देहबोलीमध्ये होती.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे बोललं कोण तर कोणतं मुख्यमंत्री. ते म्हणले की लोकांना इतर भाषा चालतात पण हिंदी चालत नाही.
बरोबर.
तर भारतीय भाषा लोकांना आवडतातच, हिंदी लोक शिकतातच, पण त्रिभाषा सूत्राचा ज्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी वारंवार केलेला आहे ते त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात कोठारी कमिशन पासून आहे आणि सहावी नंतर लोक तिसरी भाषा शिकतातच.
बरोबर. बर. हो, पाचवी सहावी नंतर.
हा हा प्रश्न आपण लोकांना म्हणजे मराठी लोकांनी, मराठी नेत्यांनी, मराठी अभिजनांनी उत्तर भारतातल्या लोकांना विचारलं पाहिजे की आम्ही तिसरी भाषा म्हणून तुमची भाषा शिकतो आहोत, तुम्ही तिसरी भाषा म्हणून काय शिकता?
बरोबर.
जर तुम्हाला गेली चाळीस वर्ष महाराष्ट्रात आल्याशिवाय तुमच्यातल्या एका मोठ्या लोकसंख्येचं पोट भरत नाही, तर तुम्ही इथं आल्यानंतर हिंदी आमची भाषा आहे, मराठी आमची भाषाच नाही, आम्हाला तुम्ही सांगणारे कोण, हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, अशा प्रकारचं थोतांड मराठी माणसाला सांगण्यापेक्षा इथं येण्याच्या आधी तुम्ही मराठी शिकणं जास्त शहाणपणाचं आहे. आणि हे माननीय मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषकांना पहिल्यांदा सांगायला पाहिजे होतं.
बरोबर.
हे न करता ते मराठी लोकांना असं म्हणत राहिले की तुम्ही हिंदीचा दुस्वास करू नका.
आणि आजही बोलले ते, अ,
आजही ते म्हणाले.